जाता जाता काही बोलावेसे धन्यवाद. जाता जाता काही बोलावेसे वाटते, जाता जाता काही बोलावेसे वाटते. छत्रपती शिवाजी महाराजांची पाच म्हटलं म्हणजे प्रतिप्रचंद्र लेखे व वर्गीश्व विश्व वंदिता. धन्यवाद.
चला नेक्स्ट, गौरी वाघ, वर्ग 9वा.
त्याच्यानंतर आहे समीक्षा सुनील चव्हाण.
आदिशक्ती तुळजाभवानी आणि या आदिशक्तीचे वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब, उभे हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो आपला शिवबा होता, तो आपला शिवबा होता. या महाराष्ट्राच्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं जगायचं हे शिकवल्यानंतर या महाराष्ट्राच्या मातीला, मातीच्या प्रत्येक कणाला आणि या महाराष्ट्राच्या मातीत जगणाऱ्या प्रत्येक माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत कसं जगायचं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज. म्हणून तर म्हणतात, जगावं तर असं जगावं, जगावं तर असं जगावं की इतिहासाचं एक तरी पान खास आपलं असावं, की इतिहासातलं एक तरी पान खास आपलं असावं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे समस्त महाराष्ट्राला एकत्र आणणारा दुवा. महाराज फक्त मराठ्यांचे राजे नव्हते, ते असंख्य जनतेचे राजे होते. हा गैरसमज आधी दूर करावा. महाराजांनी 18 जातींना एका धाग्यामध्ये ओवलं आणि त्या धाग्याला मावळं म्हणून संबोधलं. तरी आपण जातीच्या नावाखाली भांडत असतो. भारताच्या तिरंग्याऐवजी हिरवा, भगवा, पिवळा की निळा झेंडा यातच आम्हाला रस वाटतो. हे शिकलो का आपण महाराजांकडून? काही जण तर म्हणतात राजे पुन्हा जन्माला या. अरे या महापुरुषाने या भूमीत एकदा जन्म घेतला ना, तेच मोठे भाग्य. त्यांचा एक जन्म आपल्याला कसे जगायचे हे शिकवायला जर अपुरा पडत असेल ना, तर ते तुमचं दुर्दैव की महाराजांचं. काही जण गाडीवर छत्रपती, राजे, श्रीमंत योगी, क्षत्रिय कुलावतंस असं नाव टाकतात. असे नाव टाकल्यानं राजाबद्दल प्रेम व्यक्त होत नाही, त्यांचे शिवविचार मनात आणावे लागतात. मुलगा असो की मुलगी, कपाळावर चंद्रकोर शोभून दिसते, यात काही वादच नाही. पण मित्रांनो, चंद्रकोरीचा अपमान होईल असं दृश्य टाळा. आपल्या राज्याच्या अस्मितेला धक्का लागता कामा नये हे ध्यानात ठेवा. जागावल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय पेटत नाही. जागावल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय पेटत नाही. आणि छत्रपतींचं नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उजाडत नाही, आणि छत्रपतींचं नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उजाडत नाही. पण आजचा तरुण वर्ग महाराजांनी उभे केलेला स्वराज्याचा प्रतीक असलेल्या किल्ल्यांची निगा राखायला पुढे येतो. आपण फक्त भटकंती करण्यापुरतं किल्ल्यावर जातो, तिथे असलेल्या वास्तूचे, निसर्गाचे फोटो घेण्याऐवजी स्वतःचेच फोटो घेत बसतो. स्वतःचे फोटो घेण्याबद्दल माझं काही मत नाही, पण निदान तिथल्या वास्तूचे, निसर्गाचे फोटो घ्या ना.
ज्या किल्ल्यावर महाराजांचं वास्तव्य होतं ना, तो हर एक किल्ला महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालाय. असंख्य मावळ्यांच्या रक्ताने न्हाऊन निघलाय. याचा आपल्याला किती भान असतो? आपण फक्त जातो, फोटो घेतो, ते सोशल मीडियावर टाकतो, इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवतो, 2-4 लाईक मिळवतो, कमेंट्स मिळवतो, झालं. अरे तो प्रत्येक किल्ला, तिथला एकूण एक दगड आपल्याला महाराजांची माहिती व महती सांगत असतो, महाराजांची माहिती व महती सांगत असतो. आपण हा विषय आता जेव्हा लिहायचं ठरवलं ना, तेव्हा ते इंस्टाग्राम काय असतं, त्यावर तर नुसता महापूर आलाय. छत्रपतींसारखे कपडे घालून दाढी मिशी ठेवून व्हिडिओ टाकण्यासाठी सगळे नुसते सुसाट सुटले. आपण काय करतात, त्यांच्या काय प्रजेला आपला राजा ओळखता आला पाहिजे म्हणून दाढी मिशी ठेवत होते, आणि आपण आपल्या कुलदैवताची फॅशन करण्यासाठी दाढी मिशी ठेवतो. आता तर सगळ्यांनी महापुरुष वाटून घेतले. छत्रपती शिवाजी महाराज फक्त मराठ्यांचे, फुले फक्त दलित, फुले फक्त माळ्यांचे, आंबेडकर फक्त दलितांचे. अरे ज्यांनी अवघ्या महाराष्ट्राला एकत्र बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला ना, त्यांचे मावळे समाज तोडायला निघाले. भावांनो, जर का खरेच हे महापुरुष कोणाला समजले असते ना, तर आज आपल्या इथे दरोडे बलात्कार झालेच नसते. समाज वेगवेगळ्या जातीत विभागलाच गेला नसता. बलात्कार करणाऱ्याने हे घाणेरडे कृत्य करण्याआधी महाराजांचा चौरंग आठवला असता. महाराजांनी पूर्ण हयाती स्त्रीला आई समान मानले, तिचा स्वराज्य सन्मानच केला, अनादर होणार नाही याची काळजी घेतली, बाई माणसावर पडणारे अत्याचाराचे हात छाटले. म्हणून तर ताईनं तुम्हाला एक सांगावंसं वाटतं, जर तुम्हाला कोणी हात लावत असेल ना, तर तुम्ही आयुष्यात दुर्गा व्हा, काली व्हा. आणि तुम्ही त्या हातात दांड्या घेऊन फिरतात ना, त्या दांड्या घेऊन फिरण्यापेक्षा हातात तलवार घेऊन फिरा. आणि जो तुम्हाला हात लावत असेल ना, त्यावेळेस आईगा म्हणण्यापेक्षा जो हात लावत आहे ना, त्याला तिथंच त्याचा बाप पाठवला पाहिजे. हीच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची आणि आऊसाहेबांची शिकवण होती. जे.